पुढारीचे चेअरमन एमिरेट्स आणि मुख्य संपादक पत्रमहर्षी पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव येत्या पाच नोव्हेंबरला वयाची ऐंशी वर्ष पूर्ण करतायत आणि त्या दिवशी कोल्हापूरमध्ये खास सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. मात्र आत्तापासूनच विविध क्षेत्रांमधील मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू केला आहे.
माननीय पद्मश्री प्रतापसिंहजी जाधव साहेब एक मोठे व्यक्तिमत्व आहे. फक्त पुढारीचे संस्थापक, संपादक, मालिक नव्हे, तर ते फार मोठे सामाजिक कार्यकर्ता पण आहे आणि त्यांची सामाजिक चळवळ आणि समाजासाठी करण्याची जे काम आहे ते सर्वांसाठी प्रेरणाची गोष्ट आहे. त्याने वर्षापूर्वी त्याने पद्मश्रीचा सन्मान दिला गेला होता आणि ते पद्मश्रीचे नंतर पण त्यांचे जे काम आहे, त्याने सैनिकासाठी जिथे कोणी जाऊ शकत नाही तिथे त्याने एक वास्तू उभी केली. आता इथे पण सामाजिक प्रश्नासाठी योगेशजीचे आता हातामध्ये पुढारीची बागडोर आहे, तो ते माननीय प्रतापसिंहजी जाधवाचे निर्देशानुसार, गायडन्सनुसार, संस्कारानुसार काम करत आहे.